वर्ध्यात धोधो बरसलाय, नली नाले तुडुंब, भिंत कोसळून एक ठार, वाहून गेलेले दोघे बचावले. आजनसरा भागात विद्यार्थी अडकले. वर्ध्यात गेल्या 2 दिवसापासून पाऊस धुवाधार बरसतो आहे. देवळी, वर्धा, सेलू, हिंगणघाट आणि कारंजा तालुक्यात झालेल्या पावसाने नली नाले तुडुंब भरून वाहत आहे. पावसामुळे नली नाले दुथडी भरून वाहत आहे. यशोदा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यानं वर्धा ते राळेगाव महामार्ग बंद झालाय. तर अलमडोहा अल्लीपूर, चानकी ते भगवा, कानगाव ते चानकी मार्गही वाहतुकीसाठी बंद झाला आहे. सहाव्यांदा यशोदा नदीला मोठा पूर आल्यानं शेकडो हेक्टरमधील उभं पीक पाण्याखाली आलं आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. शुक्रवारी पहाटे नाचणगाव येथे किरण भुजडे वय 32 वर्षे याच्या अंगावर घराची भिंत पडल्याने मृत्यू झाला आहे. मृत्यू व्यक्तीच्या नातेवाईकांना आर्थिक मदत देण्याची मागणी होत आहे. रात्रीच्या मुसळधार पावसामुळे दहेगाव स्टेशन गावातील नदीला पूर आलाय. गावात असलेल्या रेल्वे बोगद्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. यावेळी बोधड येथील प्रवासी वायफड येथून रुग्णालयात परत बोधड येथे रात्री 12च्या दरम्यान जात असताना ऑटो चालकाने ऑटो बोगद्यातून टाकला आणि येथे अचानक ऑटो वाहत जाऊ लागला. ऑटोमधील 5 प्रवासी सुखरूप खाली उतरले, पण उर्वरित 2 मात्र वाहत गेले. पोलीस पाटील संजय खोब्रागडे आणि गौरव गावंडे यांनी पोहोचत वाहून न जाणाऱ्या प्रभाकर पंचभाई यांना बाहेर काढले. सर्वजण सुखरूप बाहेर पडले, कुठलीही जीवितहानी झाली नाही. कारंजा तालुक्यातील सावरडोह जवळील खडक नदी दुथडी वाहत असल्याने कारंजा माणिकवाडा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. 4 तासापासून मार्ग बंद झाल्याने दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगा लागल्या. अडकलेल्या नागरिकांसह विद्यार्थ्यांचा समावेश आहे. येत्या 2 दिवसात आणखी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तविण्यात आली. त्यामुळे रस्ते बंद असल्याने ग्रामीण भागात शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना त्रास होत आहे. पावसाचा जोर सतत वाढत असल्याने शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. सेलू, सरूळ, अल्लीपूर, क्षीरसमुद्रपूर, चानकी आणि देवडी भागात सोयाबीनचे पीक सतत पाण्याखाली आहे. वर्धाच्या हिंगणघाट शहरातील यशवंतनगर परिसरात नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे. हिंगणघाट येथे दुपारपासून जोरदार पाऊस सुरू आहे. पावसाने नदी नाले तुडुंब भरले असल्याने परिसरात पाणी साचले आहे. अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरले. घरातील वस्तू या पाण्याने भिजल्या आहेत. हा पाऊस असा सततभर कायम राहिल्यास येथील परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आहे. अलीपूर शिवारात 4 शेतकरी शेतामध्ये अडकले आहे. प्रभाकर कारवटकर, महादेव नांदुरकर, नितीन कर्णे, पांडुरंग रघाटाटे हे सर्वजण शंकर महाराज घुशे यांच्या शेतातील बंड्यावर सध्या सुरक्षित आहे. मात्र त्यांच्या दोन्ही बाजूंना नाले तुडुंब भरलेले असल्याने गावाकडे परत जाणं शक्य नाही.